हाय, मी शुभवी म्हणजेच तुमची लाडकी संयमी. सो आज मी तुम्हाला देणार आहे सेट सफर. सो आपण सुरुवात करूया, चला या. सो इथे आमचं चालू आहे कॅफेचं शूट. ते आमचे डिरेक्टर तिकडे बसलेले आहेत, गिरीश सर. सो हे सगळं इथे कॅफेटेरिया शूट होतो, कधी कधी इथे भैरवीचं घर शूट होतं, पोलीस स्टेशन शूट होतं. सो ही एक अशी जागा आहे जिथे सगळंच शूट होतं. सो आत्ता इथे चालू आहे cafeteria. So as you can see, Arjun आहे तिकडे आणि अर्जुनचं OS चालू आहे वाटतं आणि तृप्ती आहे तिकडे. सो त्यांचा एक सीन चालू आहे आणि त्यांचे डिरेक्टर तिकडे बसलेले आहेत. सो या तुम्ही थोडं बघा सगळं कसं सगळं चालू आहे, कसं सगळं शूट चालू आहे ते तुम्ही सगळेच बघू शकता. बघा. सो हा आता कॅफेमध्ये काहीतरी काम करतोय.
कॉफी देतो सर.
या हां, तो so basically serving coffee to everybody.
तुझं नाव काय आहे? शुभवी.
मी का सांगू? शुभवी माझं नाव आहे.
Good answer.
Thank you so much. आणि बस I think so इथे जेवढे दिसले सगळे मी नावं सगळ्यांची सांगितली आहे. सो आता मी तुम्हाला दाखवते आमचं मेन घर. चला. सो असा एक मोठा वॉक आहे इकडे, छानपैकी सगळं तुम्हाला. आता आपण एंटर करतोय ईश्वर काकांच्या घरात. सो या ह्या रूम, अच्छा ही रूम आहे, ही कधी कधी अनिशचं ऑफिस असतं ह्या रूममध्ये. सो आत्ता काय मॅजिक रूम, हे आम्हाला सांगितलं आहे मॅजिक रूम कोणी आहे. हे आहेत आमचे क्रिएटिव्ह मिस्टर आकाश मोहिते, ज्यांनी मला स्पेशली या इंटरव्ह्यूच्या आधी सांगितलं होतं माझं नाव घे आठवणीने. सो मी तुझं नाव आठवणीने घेतलेलं आहे. सो ही आहे आता अनिशचं ऑफिस आणि as Akash said magic room. So चला या. हे आहे ईश्वर काकांचा हॉल प्लस डायनिंग टेबल. इकडे आम्ही सगळेच असतो, आम्ही इथे सगळे जेवायला एकत्र बसतो.
आणि हा आहे ईश्वर काकांचा हॉल. सो येस, आता ईश्वर काकांचं घर झालेलं आहे. आता आपण जाऊया माझगावकरांच्या घरात. या, थोडा लाईट कमी आहे पण तुम्हाला दिसेलच. हा आहे आमचा हॉल, मस्तपैकी हॉल. इथे आमची शेड्युलर आमचं शेड्यूल बनवताना तुम्हाला दिसेल. भैरवीताई तिचं नाव आहे. भैरवीताई हाय कर. मस्त शेड्यूल बनवते ती आमचं उद्याचं. होपफुली सुट्टीही देईल. सो <laughs> हा आहे आमचा मोठा हॉल. नंतर इकडे आहे आमचा डायनिंग टेबल. सो आम्ही इकडे जे जे आमचे नाश्त्याचे सीन्स होतात वगैरे सगळे सीन्स हे इथे होतात. हे आहे आमचं छोटंसं देवघर. इकडे छानपैकी सजवलेलं आहे, छान लाईट आहेत. रोज गणपतीला नवीन नवीन हार घातला जातो. सो हे आहे आमचं ते. नंतर हा आहे आमच्या वेणू आजीचा फोटो, तुम्ही सगळ्यांनी बघितलंच असेल. परत तिकडे एक छोटीशी वॉशरूम क्रिएट केलेली आहे. इथे लाईट नाही आहे पण मी दाखवू शकते तुम्हाला. छोटीशी एक वॉशरूम क्रिएट केलेली आहे अशी छानपैकी. तर ते आहे. आता तुम्हाला दाखवतो आम्ही किचन. आपण आता किचनमध्ये जाऊया. तर हे आहे आमचं सगळ्यात आवडती जागा किचन, कारण इथे AC सगळ्यात फास्ट असतो. आत्ता बंद आहे पण इथे म्हणजे काश्मीर फील येतं किचनमध्ये आल्यावर आम्हाला. सो हे आहे आमचं किचन. इथे आमचे सगळे खाण्याचे, चहा बनवण्याचे, भांडी घासायचे सगळे सीन्स इकडे होतात. आता last but not the least आमची रूम. सो या तुम्हाला आमची रूम दाखवते. आपण शॉर्टकट घेऊन इकडनंच जाऊ शकतो. सो ही आहे आमची रूम. ही आमची the famous rocking chair. ती जरा जरी थोडीशी हलली की आम्ही म्हणतो वेणू आजी आलेली आहे, वेणू आजीचा आशीर्वाद आमच्याबरोबर आहे. सो ही आहे वेणू आजीची खुर्ची. नंतर हे आहेत आमचे स्टुडिओ दादा महेश दादा. नंतर ही आहे आमची बेडरूम. याच्यावर इरा, ईशान ही तिघही आम्ही झोपलेले असतो. इकडे छान छोटंसं एक ड्रेसिंग टेबल क्रिएट केलेलं आहे आम्ही सगळ्यांनी. ह्याच्यावर बेसिक गोष्टी असतात छोट्या छोट्या, छान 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 छान. नंतर ते आहेत आमचे सॉफ्ट टॉईज. त्याला आम्ही नावं दिली नाही आहेत, पण तुम्ही म्हणू शकता हा स्नोई आहे, म्हणजे जो डॉग आहे तो स्नोई आहे आणि ती पॅन्डा आहे. ओके, आम्ही तिचं नाव आम्ही तिला ती करून टाकलंय. सो आता आपण माजगावकर हाऊसमधनं आपण आता जाऊया सातपुते काकांच्या घरात. सो चला. सो बेसिकली सातपुते काकांच्या घराच्या मागे एक मॅजिक सुद्धा आहे. सो आपण ती सगळ्यांनी बघूया. इकडे खूप सडनली खूप आवाज यायला लागले आहेत, पण ठीक आहे. So as you can see, Satpute काका इकडेच राहतात. ते छान ट्युशन घेतात सगळ्यांची. आता आपण आज जाऊन बघूया ऍक्च्युली काय घडतं सातपुते काकांच्या घरात.
ही आहे आमची ड्रेस रूम. सातपुते काकांचं घर असं काही नाही आहे, पण ही आहे आमची ड्रेस रूम. हा आहे राहुल दादा, नंतर संध्याताई आहे, जे आमचे सगळे कॉस्ट्युमवाले आहेत. इकडे आमचे कपडे लागलेले असतात रोज. इकडनं आमचे कपडे इस्त्री करून रेडी करून आम्हाला रूममध्ये येतात. सो हे आहे सातपुते काकांचं घर. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि कमेंटसुद्धा करा. कसा वाटला तुम्हाला आमचा होम टूर?
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.